हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भावा बहिणीनं आंघोळ्या वगैरे सगळ्या झाल्या, चहा पिलो, बसले होते थोडा उन्हाला काम राहिलंय बाकीचं. मग मायरो गुड मॉर्निंग म्हण मावशांना काकांना. अयो लालो लागे काय लावलं मायरूनं बघा, देव बाप्पाचा कुकू लावला, मायरूनं लावला नाही. मायरू देवाची पूजा करून आली, आंघोळ केली मायरून पण भावा बहिणीनं पण डोकं काय विचारलं नाही.
आणि त्याला हळद कुकू लावलंच नाही, मस्त ती काळी पेटी.
अरे नीट बस की.
आईनं नुसतं लावलंय, माझ्याकडे नव्हतं दिलं.
होय ना? अरे बा.
मग तिकडे
बाळ बाळ आहे तू. तर भावा बहिणीनं 2 दिवस काय कालच्यापासून व्हिडिओ काय काढला नाही भावा बहिणी. त्याच्या कालच्या काल आम्ही एक एक व्हिडिओ टाकलं, त्याच्यावर काय व्हिडिओ काढलाच नाही. तर विषय भावा बहिणीनं तुम्हाला मी त्या तिच्या व्हिडिओमध्ये का लाईव्हला सांगितलं होतं बघा की मी माझ्या माहेरला पालखीच्या पाया पडायला जाणार आहे. तर भावा बहिणीनं आलोय आपल्या माहेरी आणि हो हाय बहिणीचा मुलगा कसा रडतोय उपडतोय बघा, रडतोय म्हणून घेतलाय मी. ए ए लड्डू घांबा किती फुटला, याला उन्हातच घेऊन बसली आहे. थोडं ऊन आहे भावा बहिणीनं सकाळ सकाळचं. तर भावा बहिणीनं त्यांची चालली आहे आंघोळ, मी नाही दाखवत त्यांना आंघोळ करते ती. कसा गबरू बसलाय, गबरू गबरू आहे, गबरू गबरू सिंग, गब्बर सिंग आहे, गब्बर सिंग. कसं काय भावा बहिणीनं भरपूर दिवसातून माझ्या बहिणीला भावा बहिणीनं ह्यो हिरा जन्मला होय हिरो. <laughs> चांगला 8 वर्षातून भावा बहिणीनं आपल्या लय रडतोय आगाव. मायरूच्या पप्पाकडे तर जातच नाही, लय घाबरतोय त्यांना. हे हसतोय <laughs> कसं हसतोय बघा तुम्हाला. मम्मा कुठं आहे? Mamma mamma mamma. भावा बहिणीनं ती पण आली पालखीच्या पाया पडायला आणि मी पण आली. हा कसं तिच्या आईच्या मागं लागतं, काय बोलावतोय तिला. ये ये म्हणा, ये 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 म्हण, ये ये. त्याला किती वेगळं वाटायला लागलंय भावा बहिणीनं बघा. माझ्या मांडीवर बसलाय तर तो. बस की लाडू द्या, ए लाडू, आमची मायलू बी तुझ्यासारखीच आहे माझी मायलू. मग बाळ बाळ बाबा ये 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 बोलो त्या बालाला, बाळाला बोलो बोलो. अय चिवड्या मामा, चिवडा मामा झाला का चिवडा मामा?
वर्षाचा झालाय बरं का भावा बहिणींनो. वर्ष होऊन दोन महिने झाला असेल ह्याला. निघाला भावा कुठंतरी रांगत, अजिबात बसत नाही एका जाग्याला. बघा बघा कसं चालतंय बघा, कसा उभा राहिलाय बघा. ए काका पाणी टाकतोय अंगाव, काका पाणी टाकतोय अंगाव, काका. तर भावा बहिणींनो, आपल्या इथं विठुरायाची उद्याच्याला पालखी यायची आहे. मस्त असं भंडारा जेवण ही असतंय मस्त. भारुड पाणी नका टाकू, त्याने सकाळ सकाळ आंघोळ केली आहे. <laughs> पाणी टाकतात भावा बहिणीने त्याच्या अंगावर. हो हो, ती ओरडतोय. माहेरच पप्पा आंघोळ करतात तर त्याच्या अंगावर पाणी टाकतात तर ती वरडते. अयो यो यो इकडं पावसाला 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 लाडोबा पावसाला बुडबुड बुडबुड बुड पावसाला. ह्याने सकाळ सकाळ भावा बहिणी आमच्या बरंच आंघोळीला आलता, टपातच बसलाय. हा कोण पाणी टाकतंय? काय होतंय काका पाणी टाकाय? हा पप्पालाच नाव सांगेन मला, पण पप्पा झाला नाही त्याचा. <laughs> पप्पा गावाला आहे त्याचा. ती पाणी टाकते तर भावा बहिणीनं ओरडतोय. ती मोठ्या भावाचं घर आहे आपल्या, आणि इथं आपल्या आई वडील राहते ते. बसलो होतो भावा बहिणीनं. भाव गेला सकाळ सकाळ कामाला, वडील बी गेलं कामाला, गेलं नाही तर पण गेलं असंच गावात. म्हणलं चला आपल्या भावा बहिणीसाठी काय आपलं अपडेट पुन्हा हलायला लागलं भावा बहिणीनं. म्हणलं आणखी व्हिडिओ नाही काढल्यावर सगळंच थोडं उचललं की परत कमी पडतंय. काय जिंदगीत भावा बहिणीनं काय सांगा बरं. आपापली आपली जिंदगी आपण जगायची. चार दिवस सुख, चार दिवस दुःख, चार दिवस सुखाचे, चार दिवस दुःखाचे. आंघोळीला जातो का तू? कसा उभा राहिलाय बघा, असा हिरो उभा राहावा लागतो बघा. <laughs> बघ स्पायडरमॅन सारखं पाय आणि ते पाय भागून पडशील की. घसरतय कोब्यावर ना, बसालतय घसरतय घसरत. एक बसली हिरोईन, बसली बसली बघा खाली. या इकडे चल. अवय तुमच्याकडे पाण्यात यायला, याला पाण्यात लय बस वाटतंय. सकाळ सकाळ झाला होता आंघोळ करा. अयो का पाणी टाकताय हो लेकराच्या अंगावर? हो बर, नाही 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 नाही, लय रडायला लागला बघा. हो का निघाला त्याच्या माईकडं, गेली की माई घेऊन त्याला. ती पाणी टाकते त्या अंगा भावा बहिणीनं. गप बस किंवा गप करावा नाही आंघोळ.
लेकराला रडवून लावलं का ना घरात बाबर पाणी टाकून टाकून. असा असावं काका लेकरात. टावेल बॅगेवर आहे, थांबा देते, वेट करा थोडा. तर भावा बहिणींनो, आज काल आलोय आम्ही संध्याकाळी, संध्याकाळ झाली आपल्याला इथं घरी यायला. काय सुद्धा नाही, कपडे चपडे घेऊन आलेलो आहे, फक्त काय सुद्धा आणलेलं नाही. आता तुम्हाला सांगते आजचा, आता उद्याच्याला गावात आपल्या दिंडी यायची आहे ती, तर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आम्ही काढून दाखवणार आहे कसं कसं आपल्या इकडं भारूड असत्यात, परत लय भारी असतंय असं वारकरी हे काय तिकडं चाललंय आपल्या घरात मायरोचं आजी मम्मीचं. मायरो तर म्हणती मम्मी जायचंच नाही माघारी, आपण इथंच राहू. म्हणलं तुझी शाळा, तर म्हणती तर काय नको म्हणती शाळा, मी इथं शिकते. आता इथं कुठं भावा बहिणी लय लांब आहे शाळा गावात. आम्ही शाळेला इथनं जायचो, तुम्हाला सांगते सकाळचं जायचो, आम्हाला 1 तास लागायचा चालत जायला गावात त्यावेळेस. मग आणखी बी तितकीच लांब लय शाळा आहे, अंगणवाडी बी लय लांब आहे. इथं आहे बरं का वस्तीवर, पण नाही अंगणवाडीत एवढं कोण, म्हणजे आता वस्तीवर इथं कुठं नाहीच, मस्त शिकवतो नाहीच, गावातच आहे जणू, तिकडं आहे गावात लांब शाळा. मग आम्ही येणं येऊन जाऊन आमचं पाय दुखायचं. आणि मायरो म्हणती मम्मा इथंच राहू आणि मग आपण इथंच मी शाळेला जाते, इथं कुठं भावा बहिणी लय लांब शाळा आहे. आणि आपल्या गावात कसं आपल्या जवळच्या जवळ शाळा आहे, एका रोड धरून गेलं की डायरेक्ट शाळेपाशीच पोचतो आपल्या माहेरीच्या. आणि इथं म्हणती राहायचं करमून जातं हो वातावरण, म्हणजे आपल्या इकडं सगळं मोकळं आहे, शांत वातावरण असतंय. त्यामुळं अशी पाहुणे रावळी जमली तरच इथं बी कालवा रावळ कालवा असतो, काही नसतंय आपल्या घरी बी तसंच आणि इथं बी असतं. एवढंच की आपल्या इथं मोकळं नाही, हवा लागत नाही इकडं तिकडं, तर इथं तशी मोकळं आहे, सगळीकडनं हवा लागते ही होतं. तर काल आलेलो आहे, आता उद्याच्याला बघा जत्रा भरल्यावर मोठी लट तुम्हाला सांगते गर्दी मैंदोळे असते. आपल्या घरी इथं जेवण असतं त्यांना, आपल्या वारकऱ्यांना माऊली जेवायला येतात आपल्या इकडं घरी सर्वांच्याच, मग जेवण असतं उद्याच्याला भावा बहिणी. उद्या तर व्हिडिओ मायरूच पप्पाच काढतेला उद्या कामात आम्ही, मी माझी बहीण आहे कामात, मग ते बनवायचं वाढायचं, उठलं की परत गावात जायचं पाया पडायला पालखीच्या, परत तिथं जेवण असतं भावा बहिणीनं, तिथं महाप्रसाद असतो, ती कितीतरी माणसं ते प्रसाद खायला असते ती भावा बहिणीनं गावात, कोण चुकवत नाही ती. गेल्या वर्षी पण मला वाटतंय मी होती काही नव्हती वाटतं, पंढरपूरलाच गेलो होतो भावा बहिणीनं आम्ही, डायरेक्ट गेल्या वर्षी पंढरपूरलाच गेलो होतो एकादशीच्या आदल्या दिवशी, का एकादशीलाच गेलो तो, एकादशीलाच गेलो होतो आणि दुसऱ्या दिवशी माघारी आलो होतो भावा बहिणीनं. तुम्हाला माहितीच आहे की व्हिडिओ काढलंच होतं त्यावेळेस पण, ते डायरेक्ट पंढरपूरला जाऊन आलतो. आता बी म्हणतात बरं का पप्पा जाऊ आपण सगळेजण पंढरपूरला पाया पडून येऊ. शर्ट दुसरा घालावा, ते पिशवी शर्ट आहे ते की बनेल आहे की पांढरा.
चहा पाणी प्यान बस आपलं. झाले त्या मम्मीनं आमच्या भावा बहिणीनं बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत त्या. बघ आता काहीतरी कालवण आपणच करायचं. काल कडवंच्या कोणी खाल्ल्यात भावा बहिणीनं, रानात असते त्या कडवंच्या. कशाला म्हणते बा ते, आता कडा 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 लागतं ती कडू कुळा, म्हणजे असं कडू लागत नाही पण असं ती डच डच असतंय बघा त्यात. काय म्हणते ती व कडवंच्या घरात मम्मीला राही घरात असली तर भावा बहिणीनं ते कडवंच्या रानातनं काल बहिणीनं आणि तिथं आजीनं जाऊन आणल्या होत्या कडवंच्या. तर तुम्हाला सांगते बरं रात्री कालवण केलं होतं त्या कडवंच्या, सुकं कडवंच्या केल्या होत्या. तर खाल्ल्या रात्री आणि मस्त वाटलं खाऊन, कारण की रानात मम्मी गेली बघा आता तिकडं. कडवंच्या रानात मिळते ते आमच्या इकडं, म्हणजे असं भेटते त्या. कुणी कुणी खाल्ल्या तेवढ्या सांगा, ती सहजासहजी मिळत नाही त्या, भेटत बी नाही त्या कुठं. असंच रानात असल्या भावा बहिणीने मिळते त्या, रानातली वस्ती असल्यावर ही असल्यावर. आपण काय रानात नाही, रानात नाही असतो. आणि माळवे टाळव्याची काय आपल्याला बाजारची गरजच पडत नाही, कारण की जवळजवळ शेतं असल्यानंतर आणतो आपण. आणि आपल्याला हाक मारून आपल्याला आपली इथली काय करतात माहिती आहे का, आपण सगळे माळ मराठीच्या शेजार आहे भावा बहिणीनं, आमचा इथं सगळा शेजार, आमचंच घर इथं तेवढं आहे, नाहीतर आपली सगळी इथंच इथं आहे आपण. शेजार पाजार चांगला आहे भावा बहिणीनं आपला. मग तुम्हाला सांगते ते आपल्याला हाका मारून आता त्यांच्या जमिनी हे आपल्या बी जमिनीच आहे त्या भावा बहिणी, पण आपण एवढं पिकवत नाही भरपूर, काही जास्त पिकवणं नाही आपलं. पण आपले शेजार पाजार चांगला असल्यामुळे ते त्यांचं पिकवतात. मग आपल्याला ते हक्काने बोलवून देतात. त्यांच्या रानात जी बी असेल, कोथिंबीर असू, वांगी, बटाटा, काय वांगी असू, कांदा असू, तुम्हाला सांगते हक्काने येऊन धरा न्या म्हणणार असले ते आपले शेजार पाजार. मग त्यामुळं काय आपल्याला तुम्हाला सांगते माहेर टाळायची असं जाऊन आणायची काही गरजच नाही इथं. आता आपल्या इथं माझ्या माहेर तिकडं कसं भावा बहिणींनो तिथं आणावं सगळं विकत लागतंय. तिथं लिंबूसुद्धा विकत मिळत नाही भावा बहिणी, सगळ्या बागाच आहे त्या, सगळी बागायतदारच सगळी बागात. ती तर चिकूची बाग आहे, नारळाची, नारळ बी इथं मिळतात भरपूर. तर चला भावा बहिणींनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बसूनच व्हिडिओ काढलाय मी, काही इकडे तिकडे फिरली नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये फिरेन. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.